ठाकरे बंधू मुंबई मनपामध्ये एकत्र येणार का, असा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून विचारला जात होता. अखेर संजय राऊतांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची घोषणा संजय राऊतांकडून करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र लढून जिंकतील असा दावाही संजय राऊतांनी केलाय. नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवलीतही दोघे एकत्र लढणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. तर दुसरीकडे राऊतांच्या विधानानंतर Mahayuti नं ठाकरेंना डिवचलेलं आहे.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच, मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय uddhav thackeray, माननीय Raj Thackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय uddhav thackeray आणि माननीय Raj Thackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
एम एम आर क्षेत्रामध्ये मुंबई असू द्या, ठाणे असू द्या, मीरा भाईंदर असू द्या किंवा पनवेल असू द्या, नवी मुंबई, सगळ्या महा कल्याण डोंबिवली, सगळ्या महापालिकांमध्ये Mahayuti ची सत्ता येणार. कोणाला कितीही काही बोलू द्या, कोणी कितीही युती करू द्या, शेवटी Mahayuti ही भक्कम आहे आणि अशी भक्कम आहे की ज्या पद्धतीने दोनशे सदतीस आमदार अपेक्षेपेक्षा जास्त निवडून आलेत. सर्वसामान्य जनतेला असं वाटत होतं की फक्त सत्ता येईल, परंतु दोनशे सदतीस आमदार निवडून आले. तशाच पद्धतीचे नगरसेवक एम एम आर क्षेत्रातील सगळ्या महापालिकांमध्ये Mahayuti चे निवडून येतील आणि आमचे महापौर बसतील. धन्यवाद.
मात्र दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचा एकनाथ शिंदेना परिणाम होईल.
धन्यवाद. काही फरक पडणार नाही, काही फरक पडणार नाही.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं संजय राऊत अधिकृत त्यांना केलंय का? दोन भावांची चर्चा झाली का? पक्ष एकत्र येण्याचं ठरलंय का? का संजय राऊत हवेत गोळीबार करतायत? परंतु हा त्यांचा विषय आहे. अजून मला वाटतं घोडा मैदान खूप लांब आहे, परंतु संजय राऊतांना वारंवार त्या ठिकाणी ठोकवावं लागतंय, त्यांना कोणता बळकट करावा लागतोय, म्हणून आम्ही एकत्र येणार आहोत, आम्ही एकत्र येणार आहोत, अशा प्रकारचा जयघोष वीस वर्ष त्यांना Raj Thackeray साहेब आणि मनसे आठवली नाही, आता त्यांना ते आठवायला लागलंय.
Zee चोवीस तास.